हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर आज मी तुम्हाला छान अशी जी खिचडीच्या सोबत आलूची भाजी भेटते ना, तर ती भाजी बनवून दाखवणार आहे आलूची. तर इथे मी पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता आपण कांदा घालूया. कांदा छान आपण तेलामध्ये भाजून घेऊया. तर कांदा छान भाजत आहे, त्याच्यामध्येच आपण खोबरं पण घालून घेऊया आणि कांद्यासोबत खोबरं भाजून घेऊया. कांदा आणि आपलं खोबरं पण छान भाजलं आहे. आता त्यात घालूया टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. खोबरं आणि कांदा छान भाजला होता म्हणून मी काढून घेतला आहे. आता टोमॅटो पण छान भाजले आहे. आता आपण हे वाटून घेऊया. तर मसाला वाटून झाला आहे. हे बघा, एकदम छान मी भाजून वाटला आहे मसाला. तर त्याच पातेल्यामध्ये तेल घातलं आहे. आता फोडणी देते. थोडेसे घातले आहेत मोहरी, थोडेसे घालूया जिरे आणि एक छोटा कांदा मी कापून घेतला आहे. छान परतून घेऊया.
कांदा लाल झाल्याच्या नंतर आता घालूया थोडासा हिंग आणि कांदा लाल झाला की आपण घालूया आलं लसूणची पेस्ट. आलं लसूण आणि कोथिंबीर मी वाटून घेतलेली आहे, ती पेस्ट घातली आहे. आता परत हे छान हलवून घेऊया. आता आपण घालूया थोडीशी हळद, धन्याची पावडर, एक अर्धा चम्मच घातली आहे धन्याची पावडर. आता आपण घालूया लाल तिखट, एक दीड चम्मच घातला आहे मी लाल तिखट. आणि आता आपण घालूया पेस्ट केलेला मसाला. तर आता वाटलेला मसाला घातला आहे मी. तर आता हे मसाला पण छान तेलात भाजून घेऊया, छान तेल सुटेपर्यंत. थोडासा घालते गरम मसाला. मसाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाला खाली लागू नये म्हणून थोडंसं घालते पाणी.
तर बघा मसाला छान भाजला आहे आणि तेल पण छान सुटलं आहे. त्याच्यात घालूया पाणी. तर बघा आपल्या ग्रेव्हीला पण छान तेल सुटलेलं आहे, एकदम मस्त ग्रेव्ही पण छान आपली तेलात भाजली आहे, छान मस्त तेल सुटलं आहे. आता आपण याच्यात पाणी घालून घेऊया. तर इथे मी दोन ग्लास पाणी घालून घेतलं आहे, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं घातलं आहे. आता आपण घालूया याच्यामध्ये चवीपुरतं मीठ. तर इथे मी दीड चमचा घालते. तर इथे मी आलू उकडून घेतलेले आहेत, आता हे घालूया. थोडंसं मॅश करून घालत आहे. तर बघा तरी पण खूप सुंदर आलेली आहे आपल्या भाजीला. तर आता एक उकळी काढून घेतली की झाली आपली आलूची रस्सा भाजी तयार.
आता याच्यावर घालते थोडासा चिकन मसाला. चिकन मसाल्याने टेस्ट पण खूप छान येते. मसाला लास्टच घालायचा. की आता उकळी आली की आपली रस्सा भाजी होईल तयार. कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला ही आलूची रस्सा भाजी. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा. तर बघा आलूच्या भाजीला रस्सा भाजीला आलेली आहे उकळी. तर एकदम मस्त.